पण आणखी पण त्यांनी डी बी टीवर जमा केले नाही. पण आता त्यांनी असं सांगितलं आहे की येणारा महिना म्हणजे ऑक्टोंबर महिन्यात तुम्ही सर्व डॉक्युमेंट त्यांचे डी बी टी पोर्टलवर करा. तुम्ही जर अशी केली नाही तर त्यांचे पगार येणार नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो, जे जे आपण दिव्यांग आणि श्रावणबाळचा लाभ घेत असेल त्यांनी आत्ताच आपले डॉक्युमेंट बँकेला डी बी टी म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं, आत्ता पण सांगितलं आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील सन दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण आर्थिक वर्षासाठी अनुदान किती आले हेच आपण बघू शकतो. तर तुम्ही बघू शकता, हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेतील सर्वसाधारण लाभार्थ्यांसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण, म्हणजे पूर्ण जे आपलं आर्थिक वर्ष आहे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात श्रावणबाळसाठी किती अनुदान आले आहे तेच आपण आज आपण बघणार आहे. तर हा जी आर बघू शकतो तुम्ही, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांच्याकडून आलेला आहे आणि तुम्ही तारीख पण बघू शकता, बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निघालेला आहे. शासन निर्णय तुम्ही बघा, सन दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षामध्ये सर्वसाधारण लाभार्थ्याकरिता श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी रुपये एक हजार सहाशे चाळीस कोटी चौसष्ट लक्ष फक्त इतके अर्थसंकल्पीय तरतूद व पावसाळी अधिवेशन जुलै दोन हजार चोवीसमधील मंजूर पुरवणी मागील रक्कम चोवीस कोटी अशी एकूण रुपये चारशे चार कोटी इतकी तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. सदरून शासनाच्या योजनेमधून तरतूद रुपये एक हजार चारशे पंच्याण्णव कोटी इतका निधी संदर्भ क्रमांक तीन येथील शासनाच्या निर्णयान्वये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात वितरित करण्यात आला आहे. आता श्रावणबाळ सेवा राज्य राज्य निवृत्ती वेतन योजनेतील सर्वसाधारण लाभार्थ्याकरिता तीनशे तेहतीस कोटी बेचाळीस लक्ष सत्तावन्न हजार पाचशे तेहतीस फक्त या शासन निर्णयासोबतच्या वितरणपत्रात पुढील वितरित करण्यात शासन या मान्यता देत आहे. तसेच मासिक वितरण पत्रानुसार पुढे मागे ओढवू घेण्याची सुविधा अर्थसंकल्पीय अंदाज वितरण पत्रक व संनियंत्रित प्र प्रणालीवर देण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण आर्थिक वर्षासाठी तुम्हाला आपल्याला पूर्ण निधी श्रावणबाळसाठी आलेला होता.
एक हजार सहाशे चाळीस कोटी इथला पूर्ण आर्थिक निधी आलेला आहे. त्यामध्ये त्यांनी पुरवणी मागणी पण केली होती आणि पूर्ण अशी एकूण पैसे आपले झाले होते चौदाशे पंच्याण्णव कोटी, तर इतका निधी आलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती योजना या योजनेत लाभार्थ्यांनी माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून अर्थसंकल्प अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात शासन मानस होता. परंतु सदर योजनेच्या लाभार्थ्यांची माहिती तालुका जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून भरण्यात न आलेल्या योजनेत लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्थसहाय्याचे वितरण अर्थसंकल्पीय प्रणालीवर ब्रिम्स प्रणालीवर करण्यात येत आहे. परंतु योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अर्थसंकल्पांचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येण्याचे असल्याने सर्व जिल्हाधिकारी कार्यालय योजनेतील लाभार्थी म्हणजे यांचे असे म्हणणे आहे की तुम्ही बघू शकता, जे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजना हे आपल्याला माहे एप्रिलपासूनच असं सांगितलं होतं की तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीमार्फत मिळणार आहे. पण सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील जेवढे पण दिव्यांग किंवा जे पण श्रावणबाळचा लाभ घेतो त्यांचे डॉक्युमेंट जमा करा. पण आणखी पण त्यांनी डी बी टीवर जमा केले नाही. पण आता त्यांनी असं सांगितलं आहे की येणारा महिना म्हणजे ऑक्टोंबर महिन्यात तुम्ही सर्व डॉक्युमेंट त्यांचे डी बी टी पोर्टलवर करा. तुम्ही जर असे केले नाही तर त्यांचे पगार येणार नाही. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो, जे ज्या पण दिव्यांग आणि श्रावणबाळचा लाभ घेत असेल त्यांनी आत्ताच आपले डॉक्युमेंट बँकेला डी बी टी म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं, आत्ता पण सांगितलं आहे. आणि बघू शकता तुम्ही, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांचा सदर देयक कोषागार सादर करण्यात दक्षता घ्यावी. तसेच त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही. त्यांनी असं पण सांगितलं आहे की तुम्हाला जेवढे पैसे पाहिजे असेल तेवढेच तुम्ही पैसे घ्या. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना जेवढे सांगितलं तेवढेच पैसे घ्या. तुमच्या तालुक्याला जेवढे लागत तेवढेच पैसे तुम्ही द्या. आणि त्यांनी सहा नंबरमध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही जेवढे पण पैसे घेत आहे त्यांची पूर्ण अनुदान किती घेत आहेत ते तुम्ही महालेखापालाच्या कार्यालयामध्ये नोंद करा आणि त्याची प्रत पण तुम्ही जोडा आणि त्याचं प्रमाणपत्र पण महालेखापालाच्या कार्यालयात त्वरित पाठवावं. आणि या पैशातलं किंवा जास्त किंवा कमी झालं तर पूर्ण याची जबाबदारी तुमच्याकडे राहील, जिल्हाधिकारीकडे राहणार आहे. सदर शासनाचा म्हणजे हा जी आर तुम्हाला शासनाच्या वेबसाईटवर पण मिळून जाईल.
तुम्ही बघू शकता. आणि शासनाचा निर्णय इथं दिला आहे. तुम्हाला जी आर काढता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक देईन, तिथून जाऊन तुम्ही जी आर काढू शकता. आणि हा होता श्रावणबाळ याचा पूर्ण जी आर, किती पैसे आलेले आहे, काय आलेले आहे, सर्व आहे. पण तुम्हाला एक लक्षात घ्यावे लागेल, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन यांच्यासाठी तुम्हाला डी बी टी पोर्टलवर जाणं आवश्यक आहे. त्याला पण करता येत नसेल के वाय सी, त्याने करून घ्यावी लवकरात लवकर. बँकेला आधार कार्ड जोडणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमचा पगार तिथेच थांबणार किंवा अटकून राहणार. म्हणून सर्व दिव्यांगांनी आपले आपले डॉक्युमेंट किंवा आधार कार्ड बँकेशी कनेक्ट करून घ्यावे. आणि तुमचे जेवढे पण दिव्यांग मित्र असेल त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, ते पण बघणार आणि ते पण आपल्या बँकेला आधार कार्ड अटॅच करणार. आणि मित्रांनो, तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.